आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरे आणि फडणवीसांची चर्चा. मुंबईत महापौरपदाच्या शर्यतीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या फोडाफोडीच्या राजकारणात शह देण्याच्या प्रयत्नांना भाग म्हणून उद्धव ठाकरे गट आणि भाजप यांच्या पडद्यामागे चर्चा सुरू झाल्याचे समजते. त्याचाच भाग म्हणून महापौर निवडीवेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे 65 नगरसेवक अनुपस्थित राहतील अशी योजना आखण्याचे आल्याचे कळते. याशिवाय कल्याण डोंबिवली महापालिकेत शिंदे गटाचे ठाकरे गटाचे नगरसेवक फोडण्याचे प्रयत्न सुरू झाल्याने त्याला उत्तर म्हणून असे पाऊल उचलले जात आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेत शिंदे आणि भाजप यांच्यात बहुमतासाठी स्पर्धा निर्माण झाली आहे. त्यातून फोडाफोडीच्या राजकारणाला शह देण्यासाठी मुंबईत हे पाऊल उचलल्याचे मानले जाते. मुंबईत भाजप तसेच शिंदे यांच्या पक्षाला 118 जागा मिळाल्या आहेत. बहुमतासाठी 114 जागांची गरज आहे. भाजपकडे 89 सदस्य आहेत. आकड्यांच्या गणितात शिंदे यांच्या 29 नगरसेवकांना महत्व आले. त्यातच शिंदे यांनी त्यांच्या पक्षाच्या नगरसेवकांना पंचतारांकित हॉटेलमध्ये ठेवले आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये घडामोडीमुळे नाराज झालेल्या उद्धव ठाकरे यांनी भाजपला अप्रत्यक्ष मदतीची खेळी केल्याचे सांगितले जाते. कल्याण डोंबिवली महापालिकेची निवडणूक एकत्र लढवून देखील शिंदे यांची शिवसेना आणि भाजपमध्ये सत्ता स्थापनेसाठी स्पर्धा सुरू झाली आहे. या ठिकाणी 54 जागा लढवून भाजपने 51 जागांवर विजय मिळवला.